त्यांचाही फॉर्म आम्ही येणाऱ्या काळामध्ये भरणार आहोत. पांधन रस्त्याची समस्या सुद्धा खूप मोठी आहे अख्ख्या मतदारसंघामध्ये. तर आपल्याला सांगताना मला आनंद होतो की भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये पंचेचाळीस हजार किलोमीटरचे पांधन रस्ते हे मजबूत करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची फार मोठी अडचण आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दूर होणार आहे. त्याचबरोबर आपण माझं काम बघितलं तरी पहिल्या टर्ममध्ये फक्त रस्ते आपल्याला करता आले, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आरोग्याचे विषय असतील, शिक्षणाचे विषय असतील, या ठिकाणी उर्दू आणि मराठी माध्यम शाळा वाटतं मिक्स, बरोबर का? त्या शाळेला जागा खूप अपुरी येते, त्यामुळे त्याला अजून जास्त पद्धतीने कसं बांधकाम करता येईल, पहिला मजला घेता येईल का, त्याप्रमाणे तिथं शौचालयाचा सुद्धा आपण प्रयत्न केला होता. ही शाळा सुद्धा सुधारण्याचं काम, कारण का दोन्ही मातृभाषा त्या ठिकाणी शिकवल्या जातात, मराठी शिकवल्या जाते, उर्दू शिकवल्या जाते, त्यासाठी सुद्धा या शाळेचा विकास आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करता येईल का हाही आपल्याला प्रयत्न करायचा आहे. शेतीसाठीच्या जे कृषी खात्याचे जे विविध योजना आहेत त्या कुठल्या ना कुठल्या कारणामुळे शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचत नाही आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर साहेब असतील, आमचे सहकारी संजूभाऊ कुलकर्णी असतील, त्यांचे इतर सगळे सहकारी असतील, यांच्या माध्यमातून डॉक्टर साहेब आपण कृषी खात्याचे शिबिर घेण्याचे ठरवले, ज्यामध्ये कृषी खात्याच्या जे विविध योजना आहेत त्यासाठी दिवसभर आपण तिथं कार्यशाळाप्रमाणे घेऊन शेतकऱ्यांना कुठल्याही चक्रा न मारायला होता, कुठलेही पैसे न देता जास्तीत जास्त कृषी खात्याच्या योजना कशा आपल्या शेतकरी बांधवांना देता येईल त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. मनेरवारलू आणि कोळी बांधवांचे या ठिकाणी व्हॅलिडिटीचे प्रश्न आहेत, ते सुद्धा आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेल की त्यासाठी तीस हजार, पन्नास हजार, चाळीस हजार रुपये घेतात. ते न घेता कुठलाही रुपया खर्च न करता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ते प्रमाणपत्र व्हॅलिडिटी देण्यासाठी आपण ती मोहीम घेणार आहोत. या ठिकाणी मागे मी आलो होतो, एकदा मराठा बांधवांनी आपला रोष व्यक्त केला होता. मी या ठिकाणच्या मराठा बांधवांना सुद्धा आश्वासित करू इच्छितो की आरक्षण आपण नीट विचार करा. पन्नास वर्षामध्ये ज्यांनी सत्ता भोगली, जे महाविकास आघाडी सरकारचे घटक होते, त्यांनी आरक्षण देणे तर दूर, आरक्षणाचं नाव सुद्धा काढलं नाही. परंतु भारतीय जनता पक्ष असा एकमेव पक्ष आहे ज्यांनी मराठा बांधवांना आरक्षण दिलं आणि या नालायक लोकांनी पुन्हा ते आरक्षण घालवलं, तरी सुद्धा पुन्हा भारतीय जनता पक्षाने आज मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे. आज ते आरक्षण अंमलात आहे, त्यामध्ये अनेक लोकांना त्या ठिकाणी नोकरी मिळत आहे, त्याचे लाभ मिळत आहेत. या पुढील काळामध्ये सुद्धा आरक्षणासंदर्भात इतरही काही विषय असतील, धनगर बांधवांचा सुद्धा आरक्षणाचा विषय आहे. ज्या ज्या समाज बांधवांची ही जी आरक्षणाची रास्त मागणी आहे त्यासाठीचा पाठपुरावा येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत. आणि भारतीय जनता पक्ष मित्र पक्षाचं सरकार आपल्या राज्यातील प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये सुद्धा चालू ठेवणार आहे. आणि मी आपला आमदार म्हणून कुठेही या प्रश्नी आपल्याला कमी पडताना दिसणार नाही याची ग्वाही देतो. मी आता माझ्या कामाबद्दल सांगितलं, खरं तर मी बोलत नाही, मी माझ्याच कामाबद्दल बोलतो, परंतु कमानीवाले बाबाबद्दल या ठिकाणी बोलणं आवश्यक आहे. आपले जे विरोधक आहेत आणि विशेष करून आज मी उमरीमध्ये मला या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की या कमानीवाले बाबांनी जेव्हा आपले कैलासवासी आदरणीय गोरटेकर साहेब निवडणुकीला थांबले होते राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस मित्र पक्षाकडून, तेव्हा हे काँग्रेसमध्ये असून सुद्धा यांनी त्यावेळेस युती धर्म न पाळता तेव्हाचे कैलासवासी आपले वसंतराव चव्हाण साहेब यांना मदत करून गोरटेकर साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला. हे खरं आहे की नाही मला सांगा तुम्ही, आपल्याला माहिती की नाही? मग आता बदला घ्यायचा का घ्यायचा नाही? मला तर घ्यायचा आहे, तुमच्या वतीने मी चांगलाच बदला घेणार आहे, पण मी एकटा घेऊ शकत नाही. तुमच्या हातामध्ये बटन जेवढं दा जोराने दाबाल, दोन नंबरचं बटन, जे दोन नंबरचं बटन माझं आहे, दोन नंबरचं बटन माझे मित्र लोकसभेचे उमेदवार संतुकराव हंबर्डे साहेबांचं, तुम्ही जेवढे जास्त बटणे दाबाल, जेवढे जास्त जोड्यांनी बटन दाबाल, तेवढा मोठा बदला आपल्याला ह्या कमानीवाले बाबाचा घ्यायचा आहे. त्यामुळे या तालुक्यामध्ये इतर कोणाला हा बदला घ्यायचा असेल नसेल, पण सर्वसामान्य जनतेला, मला या स्टेजवर बसलेल्या लोकांना गोरटेकर साहेबांच्या पाठीमध्ये जे खंजीर खुपसलाय त्याचा बदला घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि असा तसा बदला घ्यायचा नाही, डिपॉझिट जप्त करून बदला घ्यायचा आहे. म्हणून आपल्याला विनंती करतो की ह्या घुसखोरी केलेल्या दरोडेखोराला, मी दरोडेखोर एकदम जाणून बुजून बोलतो, कारण का तुम्हाला माहिती की नाही माहिती, नायगाव तालुक्यातून मी येतो, या ठिकाणी लोकांच्या पैशावर उभा केलेला कारखाना त्या ठिकाणी मुळासकट खाऊन या महाशयाने टाकला आणि आज सुद्धा त्याची डकार सुद्धा अजून निघाली नसेल, एवढा पैसा खाल्ला आणि पुन्हा एकदा दरोडा टाकायला आपल्या नायगाव मतदारसंघामध्ये हा महाशय इथं आलेला आहे. याला याची रस्ता याचा रस्ता दाखवणं गरजेचं आहे. या घुसखोराला परत त्याच्या गुहेमध्ये पाठवल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. आता जास्त दिवस राहिले नाही, वीस तारीख जवळ आली आपल्याला, आणि भावनिक होऊन चालणार नाही. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे लोकसभेला सुद्धा जरी कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब कैलासवासी झाले असतील, मला त्यांच्याबद्दल जास्त बोलायचं नाहीये, परंतु आपल्याला जेव्हा आपण एक लोकप्रतिनिधी निवडतो आपल्याला भावनाविष होऊन जमणार नाही, आपला काम करणारा प्रतिनिधी आपल्याला निवडणं गरजेचं आहे. म्हणून आपण मला जो आशीर्वाद देणार आहात तसाच आशीर्वाद माझे मित्र डॉक्टर संतुकराव हंबर्डे साहेब यांना सुद्धा द्यावा. आमच्या दोघांची निशाणी कमळ आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जेव्हा आपण मतदानाला जाल त्या ठिकाणी दोन मशीन असणार आहेत, एक लोकसभेची एक विधानसभेची, आणि दोन्हीमध्ये आमच्या दोन्ही मित्रांचा दोन नंबर आहे. या दोन नंबरवर आपण बटन दाबून लोकसभा आणि विधानसभा दोन्हीकडे आपण आमदार आणि खासदार म्हणून आपला भरभरून असा आशीर्वाद आम्हाला द्यावा अशी आपल्याला नम्र विनंती करतो आणि माझे मनोगत संपवतो. धन्य धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अजून एक मिनिट काही राहिला असेल तर सांगू शकता.
काही काळजी करू नका. राहिलेले काही विषय असतील, मौजे तळेगाव येथे गावांना बायपास मंजूर करण्याबाबत आता एवढ्या घाईमध्ये मला सांगता येणार नाही, पण निश्चित याच्यावर आपण प्रयत्न करू असं मी या ठिकाणी सांगतो आणि हंबर्डे साहेब या ठिकाणी बोलतील. धन्यवाद.
फार वेळ कमी आहे, तरी पण मी सांगू शकतो की लोकसभेचे पोटनिवडणुकीचे उमेदवार डॉक्टर संतुकराव हंबर्डे साहेब व विधानसभेचे उमेदवार अ, राजेश पवार साहेब. राजेश पवार साहेबांना कमी टाइम, अडीच वर्षात त्यांनी एवढा निधी आणू शकला आमदार असताना, अ, एवढा आणू शकला, तर डॉक्टर संतुकराव हंबर्डे साहेब जर लोकसभेचे उमेदवार म्हणून निवडून आले तर आपल्या नांदेड जिल्ह्यासाठी व नांदेड जिल्ह्यातल्या गावासाठी किती निधी आणू शकतील केंद्रामध्ये? कारण केंद्रामध्ये.